स्वर्गीय वनाधिपती विनायकदादा पाटील अभ्यासिका लोकार्पण सोहळा संपन्न. नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातील कार्यसम्राट आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांच्या विशेष प्रयत्नातून प्रभाग क्रमांक 10 सातपूर येथील स्वर्गीय वनाधिपती विनायकदादा पाटील अभ्यासिका लोकार्पण सोहळा नुकताच पपया नर्सरीजवळ सातपूर नाशिक येथे संपन्न झाला. सातपूरसारख्या कामगार वस्तीत विद्यार्थ्यांना आपले भविष्य, करिअर घडवण्यासाठी, अभ्यास करण्यासाठी पुरेपूर जागा उपलब्ध नसते. विद्यार्थ्यांची हीच गरज पाहून नाशिक पश्चिमचे आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांनी विद्यार्थ्यांसाठी सातपूर येथे भव्य अशी अभ्यासिका आपल्या आमदार निधीतून उपलब्ध करून दिली. या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांना वाचनालय देखील असणार आहे. याच अभ्यासिकेमधून अनेक विद्यार्थ्यांनी अभ्यास करून आपले करिअर घडवले आहे. सोमवार दिनांक 19 ऑगस्ट रोजी संध्याकाळी 5 वाजता कोनशिलाचे अनावरण, प्रतिमा पूजन आणि दीप प्रज्वलन करून स्वर्गीय वनाधिपती विनायकदादा पाटील या अभ्यासिकेचे ज्येष्ठ साहित्यिक उत्तमराव कांबळे यांच्या शुभ हस्ते फीत कापून उद्घाटन करण्यात आले. यावेळी आलेल्या मान्यवरांचे गुलाब पुष्प देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी नाशिक जिल्ह्याभरातून स्वर्गीय वनाधिपती विनायकदादा पाटील यांच्यावर प्रेम असलेले मित्रपरिवार आणि सातपूर परिसरातील ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. आलेल्या मान्यवरांनी स्वर्गीय वनाधिपती विनायकदादा पाटील यांच्या जीवनचरित्रविषयी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या. सर्व गुणसंपन्न असलेले विनायकदादा पाटील यांचे नाव अभ्यासिकेला देऊन आज त्यांची आठवण कायम स्मरणात असणार आहे. या कार्यक्रमाप्रसंगी सलीम मामा शेख, माजी नगरसेवक सातपूर विभाग, राजाराम पाटील निगळ, किशोर शेठ मुंदडा, तुकाराम बंदावणे, एकनाथ तिडके, अनिल मौले, दिलीप भंदुरे, चंद्रकांत निर्वाण, शिवानंद काळे, तात्या भंदुरे, पपई नर्सरीचे संचालक, विश्वास बँकेचे संचालक विश्वास ठाकूर, नीलाताई बाबा पाटील, डॉक्टर प्रशांत पाटील यांच्यासह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रयोग दाखवायला ते घेऊन जायचे आणि ह्या घराण्याला एक मोठी अशी पुरोगामी विचाराची परंपरा आहे. सुंदर शेती कशी करायची त्याची परंपरा आहे. हा आपला भागवत धर्म कसा पुढे न्यायचा त्याची परंपरा आहे. आणि सगळ्यात म्हणजे विरघळून जाण्याची परंपरा आहे. ही विरघळलेली माणसं आहेत. म्हणजे बाबा पुढे आहेत असं नाही, दोघांचे दोन पक्ष आहेत आणि दोघेही माझे मित्र आणि मार्गदर्शक आहेत. पण आपण कधी विचार केला का त्याच्यावर? पक्ष पक्षाच्या ठिकाणी नाही का? एक शेतमजुराचा पोरगा IAS झालेला आहे, अभ्यासिकेत झालेला आहे. त्यामुळे ही अभ्यासिका म्हणजे आजची उद्याची तरुणाची ऊर्जा केंद्र आहे, ती तीर्थक्षेत्र आहे. त्याच्याकडे आपण सगळ्यांनी लक्ष घालूया. मगाशी कोणीतरी आव्हान केलं, या अभ्यासिकेला खूप मदत लागणार आहे. मी लिहिलेले पुस्तक आणलेलं आहे वाट तुडवताना.
स्पर्धा परीक्षेतली पोरं हे हमखास वाचतात. काय वाचल्यानंतर माणसाच्या जीवनात काय घडतं हे त्या सगळ्या पुस्तकात आहे. हे मी सीमाला भेट देतो, उरलेलंही तुझ्या ह्यांना देतो आणि तुझ्या भावी वाटचालीला खूप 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 मनापासून शुभेच्छा. इथे विनायक दादांचं कुटुंबीय खूप मोठ्या प्रमाणात आलेलं आहे, त्यांना पण शुभेच्छा देतो.
शकलेलो आहोत आणि आज खूप चांगला असा कार्यक्रम ठेवलेला होता, परंतु मध्येच पाऊस आल्यामुळे आपला कार्यक्रम आतमध्ये आपल्याला शिफ्ट करायला दिलगिरी व्यक्त करते. आपण सगळेजण आज खरं तर रक्षाबंधन आहे, महत्वाचा सण आहे आणि तरी सुद्धा तुम्ही सगळेजण एवढ्या लांबून इथे उपस्थित झाला, हे आमच्या प्रेमापोटी आलेले आहात, हे सगळं आम्हाला माहिती आहे. मी सगळ्यांचं मनापासून खूप आभार मानते. त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी पुन्हा एकदा कांबळे साहेबांचे मी आभार मानेन की ते एवढा लांब प्रवास करून इथे आलेले आहेत. नितीनजी ठाकरे इथे आले, आपले MVPचे सरचिटणीस. आज समाज दिन आहे, त्यांचे आज बरेच कार्यक्रम असतील, ते इथे आले, त्याबद्दल सगळ्यांचं पुन्हा एकदा मी आभार मानते. आपल्याला एकच विनंती करेल की पुन्हा एकदा 2-3 महिन्यांनी आपल्या विधानसभेच्या निवडणुका आहेत आणि आपल्या सगळ्यांना पुन्हा संधी आम्हाला देऊन सहकार्य करायचं आहे. आपले आशीर्वाद आमच्या पाठीशी ठेवायचे आहे आणि असेच आशीर्वाद तुम्ही सर्वजण आमच्या पाठीशी असू द्या एवढी विनंती करते आणि थांबते. धन्यवाद. जय श्रीराम.
महेशजी वसने आणि आम्ही इतका सुंदर रिस्पॉन्स त्या अभ्यासिकेला मिळाला. जवळजवळ आज 40 वर्ष झाले असेल तेव्हापासून आजपर्यंत त्या अभ्यासिका खूप चांगल्या पद्धतीने चाललेली आहे. अनेक विद्यार्थी इथून UPSC, MPSC परीक्षा पास होत आहेत आणि अशाच प्रकारचं कल्चर हे नाशिक शहरामध्ये वाढण्याची गरज आहे. अशा अभ्यासिकांच्या माध्यमातून त्या त्या परिसरांमध्ये अशा प्रकारच्या सोयी जर झाल्या तर मला वाटतं विद्यार्थ्यांची खूप चांगली सोय होणार आहे. त्यामुळं इथल्या सर्व विद्यार्थ्यांना, त्याचप्रमाणे इथले आयोजक जे आहेत त्या सगळ्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो आणि इथून अभ्यास करून सगळे विद्यार्थी चांगल्या पद्धतीने परीक्षा पास होतील अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.
2005 साली नाशिकमध्ये झालं. त्यावेळेला डॉक्टर वसंत पवार, त्याचबरोबर दादा नितीन ठाकरे, रामदास बरकले, किशोर पाठक असे अनेक मातब्बर लोक होते की त्यांच्यावर मला काम करण्याची संधी मिळाली. आणि दादांनंतरच मला यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानचं कोषाध्यक्षपद म्हणून मला काम करण्याची संधी मिळाली. कुसुमाग्रज प्रतिष्ठानवर सुद्धा मला काम करण्याची संधी मिळाली. आणि मला असं वाटतं की तो दादांबरोबरचा सहवास, म्हणजे आपण जर दादांबरोबर बोलायचं म्हटलं एका शब्दात तर दादा हे चालतं बोलतं विद्यापीठ होतं. म्हणजे तुम्ही कोणत्याही विषयावर दादांशी केव्हाही गप्पा मारायला जा, दादांकडे त्या विषयाची संपूर्ण माहिती असायची.
आणि आणखीन एक अजब रसायन असं होतं की कोणत्याही पक्षाचा नेता असो, तो नाशिकला आला की दादांना भेटल्याशिवाय जायचं नाही. म्हणजे ज्याप्रमाणे एखाद्या गावामध्ये एखादं ग्रामदैवत असतं, त्याप्रमाणे दादा आपलं ह्या याच्यातलं एक असं दैवत होतं, चालतं बोलतं की कोणी राज ठाकरे असो, पवार साहेब असो, आणखी कुठल्याही पक्षाचे विनोद तावडे साहेब असो, नितीन गडकरी साहेब असो, जो कोणी नाशिकमध्ये येईल तो दादांना भेटल्याशिवाय जायचं नाही. दादांनी दादांच्या आयुष्यामध्ये मला वाटत नाही की कोणाला दुखावलं असेल. हे दादांच्या बाबतीत आणखीन एक महत्वाचं असं की दादांना यशवंतराव चव्हाणांचा सुद्धा खूप मोठा सहवास लाभला आणि त्यामुळे दादांना आपल्यापैकी जो जो कोणी भेटलेला असेल त्याचा तो भेटल्यानंतर तो दादांचा मित्र होऊन जायचा. दादांकडे वयाचं कधीही बॅरिकेड असं पडलं नाही की कोण किती वयाचा किंवा काय कसा असेल म्हणून. आणि म्हणून दादांच्या विषयी आपण किती जरी बोलायला गेलो तरी सुद्धा कमीच पडेल असं दादांचं व्यक्तिमत्व होतं. प्रत्येक जण कोणी लिहिणार.
या सर्वजण आपल्या या अभ्यासिकेच्या लोकार्पण सोहळ्यानिमित्त या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि मी अतुल मनोहर पुन्हा की स्पर्धा परीक्षेची तयारी करतो आणि त्यांनी मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्यासाठी मी त्यांचे खूप खूप आभार मानतो. मला म्हणजे माझा एक पर्सनल एक्सपिरियन्स सांगा, मी पुण्यालाही होतो, तर पुण्याला खूप, तुम्हाला तर सर्वांना माहिती आहे, पुणे किंवा दिल्ली या सारख्या मोठ्या सिटीमध्ये खूप दर्जेदार प्रकारची जी अभ्यासिका असते ती असते. मग मी नाशिकला आलो आणि खूप साऱ्या अभ्यासिका बघितल्या, तर मला माझ्या मित्रांनी सजेस्ट केलं की इथे एक अग्रणी अभ्यासिका झाली आहे, तर तू एकदा बघ. तर मला अगदी तिकडे जसं होतं ना त्याच प्रकारची उत्तम सोय आणि सुविधा मला या ठिकाणी लाभली. म्हणजे मला इथे, त्यामुळे मी पुण्यावरून शिफ्ट झालो. मी मागच्याच महिन्यात पुण्यावरून इकडे नाशिकला शिफ्ट झालो आणि इथे मी रुजू झालो. तर आणि मला म्हणजे माझा आणि पॉलिटिक्स एवढं काही, मला आम्ही जे स्पर्धा परीक्षा असतो आणि पॉलिटिक्स यांचा काही संबंध येत नाही. पण मला एक आवर्जून सांगावं वाटलं की जेव्हा मी हे नाव पाहिलं ना की स्वर्गीय वनाधिपती विनायकदादा पाटील, तर म्हणजे तुम्ही फेअर, मला माहिती नव्हतं विनायकदादा पाटील हे कोण आहे. तर मी जेव्हा बघितलं तर मी त्यांच्यावर म्हणजे थोडंसं रिसर्च केलं गुगलवर वगैरे, तर मला तेव्हा कळालं की एवढे मोठी व्यक्ती ज्यांचं नाव आपल्या अभ्यासिकेला दिलं आणि ते मला माहिती नाही. म्हणजे मी त्यांचा पूर्ण इतिहासच बघितला थोडक्यात. म्हणजे त्यांना महाराष्ट्राने भारताच्या जागतिक पातळीवर त्यांची दखल घेतली. महाराष्ट्र शासनाने त्यांना कृषी भूषण पुरस्कार दिला, भारत सरकारने इंदिरा प्रियदर्शन पुरस्कार दिला आणि युनायटेड नेशन म्हणजे संयुक्त राष्ट्रसंघ यांनी त्यांना the outstanding man, the tree farming man of India हा पुरस्कार दिला. तसेच स्वित्झर्लंडमध्ये जिनेवा एक सिटी आहे की त्या ठिकाणी त्यांना आपला रॉलेक्स पुरस्कार देण्यात आला की जो फक्त एक भारतीय म्हणजे एकमेव भारतीय की त्यांना देण्यात आलेला आहे, असं मी त्यांच्याबद्दल ऐकलं. आणि आमच्या ताईंनी म्हणजे त्यांचं नाव या अभ्यासिकेला दिलं, तर ही खरंच खूप मोठी बाब आहे. आणि ताईंनी अशा खूप म्हणजे खूप चांगली सोय मला इथे उपलब्ध.
करून दिले आहे आणि या प्रकारे कुठलीही अडचण आली तर ते आम्हाला बोलले की तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, म्हणजे मी आहे, त्यांचा पाठिंबा आम्हाला आहे पूर्णपणे. तर मला एवढंच सांगावं वाटत आहे की हा जो आपला महाराष्ट्र राज्य आहे ना, तर याला शाहू फुले आंबेडकर या थोर व्यक्तींचा वारसा लाभलेला आहे. म्हणजे त्यांचा जो शैक्षणिक दृष्टिकोन होता आणि त्याच शैक्षणिक दृष्टिकोनावर पाऊल ठेवून तुम्ही या ठिकाणी नाही का या अभ्यासिकेच्या रूपामध्ये एक छोटंसं नाही का रोपटं लावलंय. आणि मी अशी आशा बाळगतो की हे रोपटं एक दिवस खूप मोठं वटवृक्ष होईल आणि त्या दिवसाची आम्ही वाट बघू. आणि काही तुम्हाला एक शब्द देऊ इच्छितो की इथे जेवढे पण मुलं अभ्यास करतात ना, तर सातपूर म्हणजे थोडक्यात तुम्हाला जसं माहिती की सातपूर जो विभाग आहे त्याला कामगार वसाहत म्हणून ओळखलं जातं. तर या कामगार वसाहतीमधील कामगारांची जी मुलं आहेत ना, तर ती कामगारांची मुलं कामगार नाही राहतात, ते मोठे अधिकारी होते या त्यांच्या ज्या इनिशिएटिव्हमुळे. आणि तुम्हाला शब्द देतो की या लायब्ररीमधून, या अभ्यासक्रमातून खूप मोठे अधिकारी आणि खूप चांगली व्यक्ती घडतील अशा आशा बाळगतो.
सपनों से हर घर सजाएंगे, सजाएंगे।
क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे।
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे।
Sony Gifts, Shalimar Nasik.